Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो. बाबासाहेबांचे पोस्टर फाडल्याचा निषेध. महापुरुषांचा अवमान करणारे आव्हाड यांनी आमदारकीचा राजीनामा देण्याची मागणी. प्राध्यापक माणिक विधाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशाने आणि सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्राध्यापक माणिक विधाते, मयूर बांगरे, अंकुश मोहिते, साधनाताई बोरुडे, सारंग पंदाडे, पप्पू पाटील, समीर भिंगारदिवे, मोना विधाते, सुभाष वाघमारे, राहुल नरोडे, सुनीता भाकरे, रेणुका पुंड, सतीश शिरसाट, सुहास पाटोळे, बाळा भांबळ, सुरेश वैरागर, प्रमोद आठवले, येसुदास वाघमारे, सचिन पवार, विशाल अण्णा बेलपवार, बाजीराव भिंगारदिवे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल जे कृत्य केले ते अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा तीव्र शब्दात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि ज्या संविधानाच्या जोरावर जितेंद्र आव्हाड यांना जी आमदारकी बहाल केलेली आहे, जर त्यांना एवढाच बाबासाहेबांविषयी आदर असेल तर त्यांनी तात्काळ आमदारकीचा राजीनामा द्यावा. आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही माननीय गृहमंत्र्यांकडे त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहे आणि त्यांच्यावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी विनंती करतो.
परंतु सदर घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली, यावर काय सांगाल?
त्यांनी जे कृत्य केलंय ते माफी मागण्यायोग्य नाहीये. जर त्यांना खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जर एवढाच आदर असेल तर त्यांनी जे संविधानाच्या जोरावर त्यांना आमदारकी मिळालेली आहे त्या आमदारकीचा तात्काळ राजीनामा द्यावा, तरच आम्ही समजू शकतो की यांनी जे माफी मागितली ती माफी योग्य आहे.
या देशाला ज्या महामानवाने घटना दिलेली आहे, त्या घटनेमध्ये खरं तर आपल्याला सप्त स्वातंत्र्य दिले, त्या सप्त स्वातंत्र्यामध्ये बोलण्याचा जो अधिकार दिलेला आहे, खरं तर या बोलण्याच्या अधिकाराचा दुरुपयोग करून काल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आपल्या भावना व्यक्त करत असताना खरं तर आपल्या आपलं भारत केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्या ठिकाणी फाडला आणि तो आपल्या पायाखाली सोडला. स्वातंत्र्य दिलं याचा अर्थ ते स्वातंत्र्य स्वराज्य करण्यासाठी दिलेलं नसतं. खरं तर या ठिकाणी हा विचार करत असताना आपल्याला बोलण्याची संधी दिली, आपलं मन व्यक्त करण्यासाठी आपण आपल्या भाषेवर, आपल्या कृतीवर खरं तर आपलं नियंत्रण असणं गरजेचं आहे. परंतु काल त्याच्याकडे चूक झाली, खरं तर त्या चुकीला माफी नाहीये, कारण या घटनेच्या शिल्पकारामुळेच खरं तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलाय, तुमचं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिलाय, याने तुम्हाला हे अधिकार दिले, त्याचा तुम्ही अपमान करत असेल हे चुकीचं होतं. म्हणून आज आम्ही या ठिकाणी अहमदनगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर या जितेंद्र आव्हाड या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्याचा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
काल महाराष्ट्रामध्ये अशी अशोभनीय अशी गोष्ट घडलेली आहे, ज्या जितेंद्र आव्हाड या शरदचंद्र पवार गटाच्या आमदाराने जे कृत्य केले आहे, जे महामानवाबद्दल त्यांनी जी महामानवाची अवहेलना केली आहे, या कृत्याला कुठल्याही शब्दात माफी नाही आहे. तसेच त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेब आपल्याला पुरोगामी विचाराचे मानतात, तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांना तात्काळ त्यांचा राजीनामा स्वीकारावा व त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी, तरच जर शरदचंद्रजी पवार पुरोगामी असल्याचा या ठिकाणी पुरावा भेटेल. व या ठिकाणी त्यांनी जे कृत्य केले त्याचा आम्ही जाहीर निषेध राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग आमदार संग्राम जगताप सुरेश बनसोडे यांच्या खाली आंदोलन करून करत आहोत व इथून आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हा नोंदण्याची प्रक्रिया या ठिकाणी करणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.